बाळापूर तालुक्यामध्ये असलेल्या लोहारा येथे मागील सात दिवसापासून सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा व हरिनाम सप्ताह सोहळ्याची आज काल्याच्या कीर्तनाने झाली सांगता. लोहारा येथील गावकऱ्यांच्या प्रेमापोटी आपण मागील दहा वर्षापासून श्रीमद भागवत कथा वाचन करीत असल्याचे कथाका वाचक हबप गणेश महाराज इंगळे यांनी केले प्रतिपादन. आमचे बाळापूर तालुका प्रतिनिधी नरेंद्र बाजोड यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामध्ये असलेल्या लहानशा लोहारा गावामध्ये मागील सात दिवसापासून सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा सप्ताह आणि हरिपाठ सप्ताहाचा आज मंगळवार तेवीस एप्रिल रोजी हबप वाणीभूषण गणेश महाराज इंगळे राहणार व्याळा यांच्या मधुरवाणीमध्ये पहाटे चार वाजतापासून हनुमान जन्माचे कीर्तन व सकाळी नऊ वाजेपासून अकरा वाजेदरम्यान काल्याचे कीर्तन होऊन श्रीमद भागवत कथा सप्ताह सोहळ्याचा समारोप करण्यात आला. सात दिवस चाललेल्या या धार्मिक सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील विविध ठिकाणातील प्रख्यात कीर्तनकारांचे कीर्तनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला होता. श्रीमद भागवत कथा व हरिपाठ सप्ताह दरम्यान हबप श्री भागवत महाराज उमाळे राहणार बोरबाकडी यांचे मृदुंगाचार्य म्हणून सहकार्य लाभले, तर टाळकरी म्हणून मोरझाडी, डोंगरगाव, कवठा बहादुरा, मानेगाव, लोहारा व पंचक्रोशीतील टाळकरी मंदिर मंडळीचे सहकार्य लाभले. सात दिवस चाललेल्या श्रीमद भागवत कथा सप्ताह हरिपाठ कीर्तन सप्ताहामध्ये कथा आणि कीर्तन श्रवणासाठी केवळ लोहारा गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील शेकडो भाविक महिला, पुरुष, युवक, युवतींची गर्दी पाहायला मिळत होती. त्यामुळे संपूर्ण कथास्थळ परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झालेले दिसत होते. संपूर्ण परिसर हा भक्तिमय वातावरणात रंगून गेलेला दिसत होता. कथा श्रवणासाठी आलेल्या सर्व भाविकांना कथेचा व कीर्तनाचा, भजनाचा आनंद घेता यावा यासाठी आयोजकाकडून कथास्थळावर अत्याधुनिक साऊंड सिस्टीमची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे कथेदरम्यान भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरिता सुद्धा उत्कृष्ट अशी व्यवस्था कथास्थळावर करण्यात आलेली पाहावयास मिळाली. त्यामुळे भाविक भक्ताकडून आयोजकांचे कौतुक करण्यात येत होते.